शिवसेनेच्या नेत्या मनीषा कायंदे आता आपल्यासोबत आहेत. मनीषाताई, तुम्ही बघितलं मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे, दोन्ही अध्यादेश रद्द करण्यात आले, तुमची प्रतिक्रिया?
मला असं वाटतं की याचं स्वागत करायला पाहिजे, परंतु मगाशी कोणीतरी विरोधी पक्षातलं बोलत होतं, कोण होते मला माहीत नाही, परंतु त्यांनी त्याचं स्वागत केलं नाही. म्हणजे सरकारने असं तुमच्या अर्थी असं म्हटलं की आमचं म्हणणं ऐकलं, जनतेचा आवाज ऐकला असं पण म्हणूया, परंतु याच्यामध्ये जो मराठीचा मुद्दा चालवण्यात जात होता, मूळ मुद्द्यापासून हे लोक भरकटत होते. आणि मुळात म्हणजे मराठी मनाला साद वगैरे, मग मराठीचा विषयच नव्हता. आणि हे सगळे जे तथाकथित सगळे यांचे कोणाचे मुलं मराठी माध्यमात शिकले, मग तेव्हा तुम्हाला इंग्रजी जवळची वाटली का?
नाही मनीषाताई, तुम्ही आता निर्णयाचं स्वागत करताय, पण इतके दिवस टीकेची झोड उठत असताना, इतकं काय काय घडत असताना तुमच्या पक्षातले नेते मात्र एकदम मौन होते.
असे आम्ही पण भरपूर ऐका
आज प्रताप सरनाईक बोलले.
नाही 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 बरोबर आहे. आम्ही का बोललो नाही, कारण आम्ही त्याच्यावर गांभीर्याने विचार करत होतो. मग मध्येच कशाला बोलायचं? सरकार जेव्हा ठरवेल तेव्हा आम्ही बोलू, अगोदरच कशाला बोलायचं? कारण शेवटी सरकार म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये सुसूत्रता आणायची होती.
नाही म्हणजे शिवसेनेनं काय बोलायचंय आता सरकार ठरवणार.
अजिबात नाही, अजिबात नाही. का आम्ही सरकारमध्ये आहोत? सरकार आणि जनता याच्यामधला आम्ही दुवा बनायचं नाही का? आम्ही आमचा फीडबॅक देतच होतो ना, भले आम्ही तुमच्याकडे दिला नाही, आम्ही आमचा देत होतो फीडबॅक की याच्यावर काय करायला पाहिजे. तुमच्या माध्यमातून दिला नाही म्हणजे आमचं मत नव्हतं असं नाही होत.
नाही कसं आहे मनीषाताई, शिवसेना कायम एक्स्ट्रोवर्ट राहिलेली आहे, अग्रेसिव्ह राहिलेली आहे.
परंतु आता असं
एकीकडे अजितदादा बोलतात, त्यांच्या पक्षाचे नेते बोलतात आणि शिवसेनेची भूमिकाच कळत नाही.
नाही बघा, अजितदादांच्या पक्षातले लोक काय बोलतात त्याची आम्हाला घेणं देणं नाही, परंतु मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला कुठल्या सरकारने दिला? आमच्या सरकारने दिला ना. आणि जे वारंवार मराठी मराठी, अहो शिवसेना आता जनतेने मूळ शिवसेना जी आहे ती आम्हाला दिलेली आहे, माननीय एकनाथ शिंदेकडे शिवसेना दिलेली आहे, ते निवडणुकांमध्येही सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे याच्यावर आम्हाला व्यवस्थित, कारण कसं आहे याच्यात मुलांचा प्रश्न येतो, त्यांच्या शैक्षणिक भवितव्याशी उगीच काहीतरी छेडखानी करायची हा आमचा हेतू नव्हता. परंतु ठीक आहे, तिसरी भाषा ही कधीच हिंदी सक्तीची नव्हती, ते तसं इंटरप्रिट केलं गेलं. आता मला सांगा, for the sake of argument, की मी एक महाराष्ट्रीयन मुलगा किंवा मुलगी आहे, शाळेत आहे, पहिली मराठी, नंतर हिंदी, नंतर इंग्रजी, आता तिसरी मी ऑप्शनल कुठली घेणार? कन्नड आहे, तेलुगू आहे, एनी थर्ड इंडियन लँग्वेज. हे आता गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आणि आता तज्ज्ञ मंडळी आहेत, ते देखील सल्ला देतील आणि हे सगळं सुरळीत होईल.
ठीक आहे,
त्यामुळे यांचा जो 5 तारखेपर्यंत हा सगळा विषय चालवायचा होता त्याच्यात आता काही तथ्य उरलेलं नाही.
ठीक आहे मनीषाताई, धन्यवाद तुमच्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.